मार्च अखेर सुरू असल्याने मुद्रांक निबंधक कार्यालय तसेच दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीसाठी मोठी गर्दी सुरू असते. येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये तसेच यासाठी शासकीय सुट्टीच्या दिवशी, साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी म्हणजेच शनिवारी व रविवारी देखील मुद्रांक कार्यालय तसेच दुय्यम निबंधक कार्यालय सुरू राहतील, अशी माहिती सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. 1 एप्रिलपासून बाजार मूल्याचे नवीन दर तक्ते प्रसिद्ध होतात. मार्चमध्ये सर्व दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीसाठी पक्षकारांची गर्दी असते. तसेच आर्थिक वर्ष 2023-24 या वर्षाचा इष्टांक पूर्ण करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अभय योजना सुरू आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दस्त नोंदणीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयात पक्षकारांची गर्दी वाढत आहे. त्यामुळे पक्षकारांच्या सोयीसाठी सोलापूर जिल्ह्यातील मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय व सर्व दुय्यम निबंधक कार्यालये दिनांक 23 मार्च, 24 मार्च तसेच दिनांक 29 मार्च ते 31 मार्च या कालावधीतील शासकीय सुट्टीच्या दिवशी हे कार्यालय सुरू राहतील, अशी माहिती मुद्रांक कार्यालयाने दिली आहे.